अमाय बाई रुपा, काय होय म्हटलं, ये कुठून काढली आहे ना डोलं गिलं? हा घरी आहे काय तुया?
नाही मावशी, घरी तर नाही आहे ढोल गिल, काय माहित कुठून आणले तर. काय होय व, काय होय म्हटलं, ये ढोल गिल वाजवता येते का नाही वाजवता येत तुम्हाला?
पाहिलं नाही काय? हा आता वाजवलं आम्ही तर पाहिलं नाही काय तुनं? हा किती मस्त वाजवतो आम्ही, वाजवाले एक नंबर आहे म्हटलं. हा लग्नाच्या पहिले मी वाजवाले जात होतो ना लग्नात, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून हे ढोल ताशा वाजवणं सोडलं म्हटलं मी, नाही तर वाजवाले एक नंबर आहे. सुभाष भाऊ आणि मी.
हा काय, तर आता कुठून आणले मग हे?
भाड्यानं आणले म्हटलं, भाड्यानं नेऊन देईन उद्या.
चांगलं झालं ना घेऊन आले तर, वाटन तरी विसर्जनाचा कार्यक्रम आहे म्हणून, नाही काय मावशी?
हो ना, मस्त माहोल जमवते मग आता सुनील.
माहोल जमवाच लागते ना मावशी, नाही तर मजा नाही येत ना, माहोल शिवाय मजा नाही येत म्हटलं. त्याच्यानं आता चालू आहे माहोल जमवणं. विसर्जन नाही करायला लागत काय म्हटलं, बाकीचे आल्याच नाही. हा येऊन नाही राहिल्या काय?
येईन ना, येईन येईन, आता 10 वाजता काढू म्हणे, तर आता येईन, 10 वाजतच आले.
हो आता 9:45 झाले, आता होईन सगळ्या जणी जमा.
ठीक आहे ना, तोपर्यंत आपण ही पूजा उजा करून घेऊ आपल्या गणपतीची.
हो चला ना मग पूजा उजा करून घेऊ, मग आणखी बाहेरची पूजा उजा करा लागन. हा चला मग लवकर.
अन मी काय म्हणतो, तुम्ही पूजा उजा करून घ्या, तोपर्यंत मी बाकीच्या आवाज देऊन देतो. शांताबाई आहे, आशा आहे, मंदा आहे, प्रीती आहे, यायले. हा आवाज देऊन देऊ काय? लवकर आणतो त्याले बोलावून.
ठीक आहे ना मावशी, जा तुम्ही बोलावून आणा सगळ्याला.
हो हो. आशा, अ आशा घरी आहे का नाही आहे? आशा
काय झालं काकू?
चालत नाही काय? 10 वाजून राहिले ना. हा आता गावातच काय 11-12 वाजवान काय? चला ना लवकर चाललो जो. हा विसर्जन नाही करा लागत काय?
हो येऊनच राहिली ना मी, आता निघालीच होती तर तेवढ्यात तुम्हीच आवाज दिला. तिकडे दरवाजा गी लावतच होती मी आता. म्हटलं भाजी भाकर चांगल्यानं झाकून ठेवून द्या, मांजरीचा धाक राहते ना, मांजर येते, त्याच्यानं म्हटलं व्यवस्थित झाकझूक करून ठेवून द्या बा, आणि चला मग.
हा काय तर चाल ना. हा न जाता जाता आवाज देऊन देजो तिकडे लता गीताले. हा जाय मग पटकन, मी येतोच इकडे शांताबाईच्या घरा ऐकून.
येवाचेच आहे काय तर?
येवाचेच काय आता, शांताबाईच्या घरी गणपती आहे तर ती पूजा उजा करत असन ना, अन मग आनंद गणपती.
हो तर जा मग तुम्ही, आणि मी आवाज देऊन देतो इकडे राधा गिदाले.
हो हो जाय मग पटकन. प्रीती, अ बाई प्रीती, काय करतो व? तयारी गियारी करून राहिली काय? हा का साडी गिडी घालून राहिली?
काय झालं काकू?
अहो चालणं चालत नाही काय? हा किती वेळ आहे बापा, चालाव ना लवकर लवकर. आता सगळेले बोलावंच लागन काय?
अमाय तर आले काय सगळ्या जणी आले?
इले म्हणून नाही आले तर हे येणार नाही लवकर नाही काय? अहो आल्या ना सगळ्या जणी आल्या, पूर्ण गाव जमा झालं. आणि काय करून राहिली तू घरातल्या घरात काय माहित, नाव निघत नाही लवकर. हा काय तयारी गियारी करायची आहे काय तुले?
नाही नाही तयारी काय ले, आता काल म्हणत होते 10 वाजता काढू बा गणपती बाप्पाले, त्याच्यानं मी म्हटलं 10 वाजायला अजून 5-10 मिनिट बाकी आहे, तर थोडेसे रील्स पाहत होती मी मोबाईल मध्ये.
हा काय, जेव्हा पाय तेव्हा रील्स पाहत होती, रील्स पाहत होती, रील्सच पाहत राहतं काय? हा आजचा दिवस आहे आता थोड्या वेळसाठी आपल्याजवळ गणपती बाप्पा, तर चाल ना लवकर. हा सगळ्या जणी आल्या, तू हीच तर वाट पाहणं चालू आहे.
हो हो, येतो ना, येतो येतो. चला ना मग, चाललो जाऊ.
जाय ना तू जाय, मी बाकीच्याला आणतो ना बोलावून. हा जे जे यायचे आहे त्याला आणतो म्हटलं लेकरा गिकरायले.
बरं आणा मग लेकरा गिकरायले, द्या मग लवकर आवाज.
हो हो जाय मग तिकडे पाय बरं. हा ढोलं गिलं वाजू लागले आणि तू इकडेच आहे.
माय हो गड्या.
चला ना हो पटकन, आता झाली ना आरती गिरती. हा चला ना, उचला ना आता पटकन, चला लवकर, वाट पाहत असन ना तिकडे. हा तिकडे थांबा नाही लागणार का आपल्याले तिकडल्या गणपतीजवळ?
हो हो उचलतो ना, हे सगळं घेऊन घ्या ना सामान सुमान. हा सगळंच घ्या म्हटलं, काही सोडू नका.
घेतलं ना सगळंच तर घेतलं.
हो तेच तोरणं वरणं फुलं हार हे ते सगळं घेऊन घ्या म्हटलं, तिकडे धारणावर टाकून देऊ धारणात.
हो घेतलं ना बाबा. बबिता आरतीचं ताट घेतलं ना?
हो आई, जवळच आहे ना, माझ्या जवळच आहे. माचीस अगरबत्ती सगळंच घेतलं म्हटलं.
चला मग पटकन, तिकडे ढोलं गिलं वाजून राहिले तरी तुम्हाला आवाज नाही येत काय? शांताबाई शांताबाई झालंच नाही काय? चला ना, हा चला म्हटलं लवकर लवकर काढू ना. झालं ना हो, आमचं झालं, आता येऊनच राहिलो होतो आम्ही, यायले म्हणूनच राहिली, चला हो चला हो, तर हेच टाइम लावून राहिले ना. आमची तर झाली बा तयारी, आम्ही निघालोच आहे. चला ना भाऊजी.
पाय बरं चंद्रकला, मी तुहीच वाट पाहत होतो, कधी येते चंद्रकला न कधी उचलून देते म्हटलं माझ्या डोक्यावर गणपती बाप्पाले. हा तुहीच वाट पाहत होतो मी, बरं झालं तू आली तर.
<laughs> हाव काय, म्हणजे माया मान होताच नाही?
हो ना, तुया मान होताच ना. हा तुया मान होता म्हणूनच तर तुले बरोबर बोलावलं गणपती बाप्पानं, ये बा ये लवकर ये.
हाव काय, आली नाही मग मी आली ना मग. हा चला ना मग आता भाऊजी, चला म्हटलं, टाइमपास नको करू, आपल्याला जाता जाता आता उशीर होईन ना. हा चला चला. हो ना, चालत नाही ना काही नाही, गोष्टीच करत राहते. चाल बाई बबिता, चाल म्हटलं, निघ लवकर.
हो हो, येतो येतो. अमाय बाई पाय किती खोटी बोलते चंद्रकला काकू. जाय म्हणते प्रीती, सगळ्या जणी आल्या आणि इथं तर कोणीच नाही, इन मिन तीन जणी. बरोबर आहे, काकूले वाटलं असन का प्रीती लवकर निघणार नाही, त्याच्यानं म्हणत असन चाल लवकर चाल लवकर, आल्या सगळ्या जणी. अमाय बाई, सुभाष भाऊ आणि सुनील भाऊ वडकाल नाही येऊन राहिले, मस्त ढोलं गिलं वाजून राहिले आणि कपडे नवीन नवीन घातले. नाही तेव्हा असेच राहते नाच पाय ना. हा मस्त ड्रेस घातला येईन. शांता काकू चंद्रकला काकू इथं नाही आली, आणतो म्हणे सगळेले बोलावून ना, येवाचीच आहे अजून. रुपा कुठे म्हटलं बाकीच्या येते ना प्रीती, ते येऊन राहिल्या. हा काय.
आल्या काय हो बाकीच्याही?
हो, आलो ना मावशी, आलो ना आम्ही. काऊन टाइम झाला?
हा, कुठं टाइम झाला हो, बरोबरच आलो आम्ही 10 वाजता.
हो, 10 गी वाजले म्हणा, अजून बाकीचे येवाचेच आहे.
येतेत ना बाकीचे येते, तोपर्यंत आपण हिची आरती वारती करू अन चला मग. हा, तोपर्यंत होते एक एक जमा.
हो, वाट पाहणं थोडी परवडते हो शांता आता. हा टाइम होऊन राहिला, वाट नाही पाहा लागत.
नाही तर काय मग काकू, येणार येते एक एक, तोपर्यंत आपण चला.
सुनील, गणपती बाप्पा आले, उचल ना मग. येते ना पवन, येते ना पवनले घ्यायला लावतो ना.
ढोलं गेलं तर मस्त आणले हो यायनं, भाड्यानं आणले काय तर.
हो, भाड्यानं आणले ना, भाड्यानंच आणले.
चांगलं केलं ना आणलं त्यानं तर. हा, चांगलं वाटून राहिला माहोल.
कसं काय सुनील, थांबाचं का चालाचं म्हटलं? आरती करून घेऊ इथं अन चला मग. ठीक आहे ना. झाली आता इथची आरती झाली, आता निघायचं आहे आपल्याला. हो हो. शांता मावशी, प्रीतीताई, आशाताई, कुठं करता म्हटलं आरती? इथंच करता काय?
हो सुनील, इथंच करून घेऊ ना, इथंच करून घेऊ आरती. आरती झाली म्हणजे प्रसाद वसाद घेऊन मग इच्छा इथं करता येते विसर्जन.
तुमच्या मतानं इथं म्हणन तर इथंच करू, नाही तर अजून थोडस समोर गेलो असतो.
नाही नाही सुनील भाऊ, जास्त समोर कायले, लहान लहान लेकरं आहे. हा, धारणाच्या एकदम काठावर बी नाही पाहिजे, इथंच ठीक आहे ना. नाही काय शांता काकू, इथंच आरती करून घेऊ, मग विसर्जन करायला घेऊन जाईन हे.
हो, आपण काठावर आपल्याला हातपाय धुता येते मग.
हो, काठावर आंघोळ करायचं काय आंघोळ करा, हातपाय धुवायचे हातपाय धुवा, काठावर आपण करून घेऊ आंघोळ. हो मावशी, इथंच करून घेऊ ना आरती, मी हेच म्हणत होती, इथंच करून घेऊ, इथं जागाही चांगली आहे, उभे राहता येते बरोबर व्यवस्थित, इथंच आरती करून घेऊ.
ठीक आहे ना, ठीक आहे. म्हणा मग आरती.
हो हो, घ्या ना.
गणपती बाप्पा मोरया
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 मोरया,
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी लवकर
लवकर
लवकर या.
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 1 2 3 4 गणपती की जय जयकार.
गणपती जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उरावर.
गणपती बाप्पा उंदरावर. चला रे उचला मग म्हटलं, एक एक गणपती बाप्पा उचला आणि चला म्हटलं विसर्जन करून टाकू. हो काकाजी, चला चला, घ्या घ्या, उचला उचला. हो हो, चला चला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला चला, विसर्जन करून टाकू. हो हो, चला चला.
काय झालं शांता मावशी, रडून राहिली काय?
नाही हो, रडून नाही राहिले. आपण मस्त गणपती बाप्पा बसवतो, हा 10-12 दिवस मस्त सेवा करतो आणि मग उठून टाकतो. किती दुःख वाटते. जेव्हा गणपती आणतो तेव्हा खुश होतो, हा आनंदी आनंदी हॅपी हॅपी. आणि जेव्हा गणपती बाप्पाले अलविदा मनाच्या वेळेस हा कसं दुःख वाटते, असं वाटते का नेहमीसाठी बसून ठेवा, रोजच आरती करा, रोजच पूजा करा. हा सकाळ संध्याकाळ वातावरण प्रसन्न राहते, मन चांगलं राहते. हा किती मस्त गमलं.
हो काकू, ते तर आहे. मला असं वाटतंय का मस्त वर्षभर बसूनच ठेवा, विसर्जन करावंच नाही.
हो ना, गणपती होते तोपर्यंत मस्त हा सगळ्या जणी एका जागी येवं, आरती, हा गप्पा गोष्टी, म्हणजे भेट नाही होत ना आपली तशी. हा कामाले जाणं, घरी येणं, जेवण खाऊन करणं आणि झोपून राहणं नाही काय. आता गणपती होते तोपर्यंत मस्त येऊ आपण सगळ्या जणी, हा गप्पा गोष्टी हे ते. म्हणजे हे 10-12 दिवस कसे काय गेले समजलंच नाही ना. हा असं वाटते का लवकरच चालले गेले, 10-12 दिवस झालेच नाही. हा असं वाटते का 2-4च दिवस झाले.
हं, काय करावं मग शांताबाई. हा पहिलेपासून जर असं राहिलं असतं विसर्जन नका करू, 12 महिने बसून ठेवा, तर बसून ठेवले असते आपण नाही. आता काय, आता पहिलेपासूनच रिवाज तसा आहे, बसवा आणि विसर्जन करून टाका, त्याच्यानं आपल्याला रीतिरिवाज करावंच लागते.
नाही तर काय, नाही तर मस्त वर्षभर नाचणं कुदणं आरती हे ते, हा मस्त गमलं पण काकू, खरंच सांगतो.
चला ना, विसर्जन करून राहिले ते तर चला म्हटलं पाहून घेऊ आपण. हा आखरी वेळा.
हो चला चला, माय म्हणतं त्याच्यातच आहे असं वाटते, वापस घरी घेऊन जा ना बसून ठेवा. चला पाहून घेऊ.
हो हो. सुनील पाहिजू म्हटलं, जास्त दूर नको जाऊ, कुठं चालला तिकडे समोर समोर. हा पाणी जास्त आहे ना.
पाहतो ना मावशी, पाहतो पाहतो, बरोबर पाहतो म्हटलं, नाही जात जास्त दूर.
पाय जाओ राणीजी बाबा, खोल आहे तिकडे. इकडेच थांबा ना काकाजी जवळ. हा पवन गिवन आहे, इथंच थांबा, तिकडे काय चालले एकटे एकटे? हा हे तिघे जण इकडेच आहे, सुभाष भाऊ, पवन आणि काकाजी. आणि हे कनी समोर समोरच जाते पण.
अव टेन्शन नको घेऊ तू, पोयनी येते मले, नाही जात मी कुठं. हा पोयनी येते म्हटलं, पोहता येते मले, टेन्शन नको घेऊ.
हो पोहता येते, पण सांगून देतो जास्त दूर नका जाऊ, खोल आहे ना तिकडे. हा म्हणून म्हणून राहिली, इकडे या.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
घ्या रे, करा आता विसर्जन करून घेऊ.
हो हो काकाजी. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.